अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझिया सकळा हरीच्या दासा. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रतिवर्षाला एक दिवस आपल्या जन्माची आठवण म्हणून येतो आणि आपण त्याला जन्मदिवस असं म्हणत असतो. या दिवशी साजरा केला जातो तो सोहळा म्हणजे अभिष्टचिंतन. कोणी त्याला वाढदिवस म्हणतं, कोणी त्याला बर्थडे म्हणतं. पण अभिष्टचिंतन म्हणजे काय? इष्ट व्यक्तीला अनिष्ट वृत्तीची नजर लागू नये म्हणून साजरा केला जाणारा सोहळा तो अभिष्टचिंतन. आज अशाच एका अभूतपूर्व व्यक्तिमत्वाचा जन्मदिवस. जन्माला येणारी माणसं अनेक आहेत, पण काही माणसं आपल्या कर्तृत्वाच्या ठशानी चमकतात, समाजामध्ये प्रतिभावान रूपानं उठून दिसतात. त्यांची प्रगल्भता, त्यांचं जगणं वागणं, त्यांचं कार्य हे एक वेगळी ओळख निर्माण करत असतं. आणि ते म्हणजे आदरणीय शरददादा शिंदे. मराठी हॉटस्पॉट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सोशल मीडियामध्ये एक आगळं वेगळं दैदिप्यमान नावलौकिक मिळाव मिळवलेलं व्यक्तिमत्व. खरं म्हणजे सोशल मीडियाचा आत्ताच्या काळामध्ये प्रचंड विपर्यास केला जातो आणि त्याच्या माध्यमातून हव्यासाची किंवा नको ती विक्षिप्त विद्रूप अशी बीजं पेरली जातात. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाची परंपरा समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं. आपला स्वभाव मितभाषी, आपलं वागणं अतिशय सविनयपूर्वक, आपलं जगणं आचाराला, विचाराला आणि खऱ्या अर्थाने संस्काराच्या चौकटीमध्ये सूत्रवत कटिबद्ध असलेलं. आपल्यासोबत जेव्हापासून परिचय झाला तेव्हापासून आपल्या जगण्यातल्या अनेक खुव्या खरोखरच मनात घर करून जातात. म्हणून आदरणीय दादा, आज आपला जन्मदिवस आमच्या वतीनं, आमच्या समर्पण सेवा समितीच्या वतीनं, आमच्या कथा सत्संग परिवाराच्या वतीनं आणि वारकऱ्यांच्या वतीनं आम्ही संतोष महाराज आढावणे पाटील आपल्याला खूप खूप जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यासोबतच आपलं धर्मप्रचार प्रसाराचं कार्य अखंड अव्याहतपणानं असं चालत राहावं अशीच माऊली ज्ञानोबा चरणी आणि श्री ठाकूर बाकेबिहारींच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.